Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकोणावीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की रोहिणी तिच्या रूममध्ये डोक्याला हात लावून बसलेली असते. तेवढ्यात कला तेथे येते. कलाला पाहून रोहिणीला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये यायची? आधी माझी परवानगी घ्यायची आणि मग यायचं. तर कला तिला म्हणते, रोहिणी मॅडम, मी तुम्हाला समजवायला आले आहे. राहुलने जे काही केलंय त्यात तुमची काहीही चूक नाहीये. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आले आहे. तुम्ही या लग्नाला मान्यता द्या, नाहीतर मला अशी काही पावलं उचलावी लागतील ज्यामुळे राहुलला आणि तुम्हाला खूप त्रास होईल. यानंतर सगळं चुकीचंच होईल. हे ऐकून रोहिणीला मोठा धक्काच बसतो. रोहिणीला आठवतं की जेव्हा नैना लग्नातून पळून गेली होती तेव्हा ती सुद्धा कला आणि कलाच्या आईला असंच बोलली होती. त्यांना घाबरवलं होतं, पुढे काय होईल याबद्दलची भीती दाखवली होती. कला म्हणते, आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, तुम्ही या लग्नासाठी मान्यता द्या. नैनाताई आणि राहुलचं लग्न लावून द्या, नाहीतर वाईट परिणाम होतील. असं म्हणून कला तेथून निघून जाते. तेव्हा रोहिणीला वाटतं, ही कला तर खूपच ॲडव्हान्स निघाली, ही पुढे जाऊन आपल्या डोक्यावर मिरे वाटणार, आपल्या सर्वांना खूप त्रास देणार असं तिला वाटतं. हिने माझा डाव माझ्यावर उलटवला, आता आपलं काही खरं नाही असं रोहिणीला वाटतं. इकडे सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. रजनी ही आबांना नाश्ता वाढते तर आबा म्हणतात, जोपर्यंत रोहिणी येणार नाही तोपर्यंत मला जेवायचं नाही. कला ही त्यांना वाढू लागते तर सरोज म्हणते, आबा मी रोहिणीला बोलून आणते, पण तुम्ही खा. परंतु आबा त्यासाठी तयार होत नाही. कला म्हणते, मी जाऊन मॅडमला बोलून आणते. सरोज तिच्यावर चिडून म्हणते, तू स्वतःला काय समजतेस? रोहिणी आमच्या कोणाचे ऐकत नाही, ती तुझं ऐकेल का? कला काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यात रोहिणी तेथे येते आणि अद्वैतला म्हणते, राहुलच्या लग्नाबद्दल मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सरोज म्हणते, काय बोलायचं ते येथेच बोल. परंतु रोहिणी अद्वैतशी एकांतात बोलायचं म्हणते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे. अद्वैत आणि रोहिणी रूममध्ये जातात तेव्हा रोहिणी त्याला म्हणते, तुला तर माहिती आहे की राहुलचा स्वभाव कसा आहे, लहानपणापासून तूच त्याला सांभाळून घेतलंय. मी या लग्नासाठी तयार आहे, परंतु मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. अद्वैत तिला वचन देतो, तू जे काही मागशील मी ते द्यायला तयार आहे. त्यामुळे रोहिणीला खूप आनंद होतो. रोहिणी बाहेर येते आणि म्हणते की मी या लग्नासाठी तयार आहे, राहुल आणि नैनाचं लग्न होईल. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. राहुलला तर जबर धक्काच बसतो. आबा म्हणतात, ठीक झालं, आता नाश्ता झाला की आपण त्यांच्या घरी जाऊया, खरेंच्या घरी जाऊ आणि लग्नाची बोलणी करू. मी, अद्वैत, रोहिणी आणि कला जाईल. तेव्हा राहुल म्हणतो, मी सुद्धा येईल. परंतु आबा म्हणतात, फक्त आम्ही चौघांनी जायचं, दुसरं कुणी यायचं नाही, मला तेथे कोणतेही तमाशे नको आहेत. इकडे कलाच्या घरी दोन बायका आलेल्या असतात आणि त्या म्हणतात, कोल्हापुरात चर्चा आहे की तुमची नैना पोटुशी आहे आणि हे सगळं त्या राहुलमुळे झालंय, चांदेकराच्या घरातील मुलामुळे. हे ऐकून संगीताला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, हे तुम्हाला सगळं कसं कळलं? तेव्हा या दोन मैत्रिणी म्हणतात, आम्ही काय तुला टोमणे द्यायला, त्रास द्यायला नाही आलो आहोत, परंतु जे काही झालं ते खूप चुकीचं झालं. मोठ्या माणसांना सगळं काही माफ असतं, परंतु तू त्यांना सोडू नको. नैनाचं लग्न त्या राहुलबरोबर व्हायलाच पाहिजे, याकडे लक्ष दे. संगीताला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. तेवढ्यात आबा, रोहिणी, अद्वैत, कला तेथे येतात. या सर्वांना पाहून या दोन बायका म्हणतात, आले का येथे? नक्कीच तुला पैशांची लालच द्यायला आले असतील, हे प्रकरण दाबून टाक असं सांगायला आले असतील. आणि हे सगळेजण अद्वैत आणि सर्वांना काही बाही बोलू लागतात की तुम्ही नैनाबरोबर खूप चुकीचं केलंय, तुम्ही मोठी माणसं आहात, याचा अर्थ पैशाच्या जीवावर काहीसुद्धा कराल का? आम्ही गरीब माणसं आहोत म्हणून अन्याय सहन करायचा का? तुम्ही संगीता आणि तिच्या कुटुंबाला त्रास नाही द्यायचा, तुम्ही त्यांच्यावर अन्याय नाही करू शकत. अद्वैत, आबा, रोहिणी सगळं गप्प ऐकून घेत असतात. तेव्हा कलाला खूप राग येतो आणि कला या दोघींना म्हणते, मावशी मी तुमचा अपमान नाही करत, परंतु अद्वैतला काही बोलू नका. अद्वैतची यामध्ये काही चूक नाहीये. या प्रकरणात सर्वात जास्त त्रास कोणाला झाला असेल तर तो अद्वैतला झालाय. या बायकांना मोठा धक्काच बसतो आणि त्या म्हणतात, आम्ही तर तुझी बाजू घेत होतो आणि तू यांची बाजू घेतेस का? कला म्हणते, आमच्या कुटुंबात काय चाललंय हे आम्हाला जास्त चांगलं माहीत आहे आणि आम्ही आता एका महत्त्वाच्या कामासाठी येथे आलो आहोत. आम्ही फक्त घरच्या माणसांमध्येच बोलणार आहोत, तुम्ही इथून गेला तरी चालेल, वाईट वाटून देऊ नका. तेव्हा या बायका म्हणतात, आम्हाला नाही वाईट वाटणार, आम्हाला माहिती आहे तू लहानपणापासून फक्त दुसऱ्यांचा विचार करते. असं म्हणून या बायका अद्वैतला म्हणतात, तुम्हाला खूप चांगली बायको मिळाली आहे, नशिबाने अशी बायको मिळते, तिला जपा. असं म्हणून या बायका तेथून निघून जातात. तेव्हा त्याला म्हणते की आम्ही येथे खूप महत्त्वाचं बोलण्यासाठी आलेलो आहोत. तर रोहिणीला संगीताशी बोलायचं असतं आणि ती म्हणते, मला तहान लागली आहे असं म्हणून ती किचनमध्ये जाते. ती संगीताला विचारते, मी तुम्हाला जे काही सांगितलं त्यावर तुम्ही काय विचार केलाय? तर संगीता म्हणते, मी नैनाला सगळं सांगितलं, पण ती म्हणते मला हे लग्न करायचंय, ती माझं काहीच ऐकत नाहीये. रोहिणी म्हणते, ठीक आहे, आता आबा हे राहुल आणि नैनाच्या लग्नाचा विषय काढतील, तेव्हा तुम्ही या लग्नासाठी नकार द्या, मला हे लग्न मान्य नाही असं तुम्ही बोलायचं. हे ऐकून संगीताला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरोज ही राहुलवर खूप चिडेल आणि त्याला म्हणेल, तुझ्या आईने माझ्या मुलाकडून काय वचन घेतलंय, माझ्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही. तर इकडे आबा हे राहुल आणि नैनाच्या लग्नाचा विषय काढतील तेव्हा संगीता म्हणेल, आम्हाला हे लग्न मान्य नाहीये. त्यामुळे नैना ही संगीतावर खूप चिडेल आणि म्हणेल, मला हे लग्न करायचंय. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.